पिंपळनेर परिसरात झालेल्या वादळी वाऱ्यासह झालेल्या मुसळधार पावसामुळे शेती पिकांचे लाखोचे नुकसान. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदतीची अपेक्षा. पिंपळनेर आणि परिसरात वादळी वाऱ्यासह गारांसह जोरदार पाऊस. रोहन शिवारात प्रगतशील शेतकरी विठ्ठल माधवराव पाटील यांच्या पपईच्या शेतात लाखोचे झाले नुकसान. शेतकरी हवालदिल, शासनाकडून मदतीची अपेक्षा. रोहन, तालुका साक्री येथे दिनांक 6 आणि 7 रोजी झालेल्या वादळी वाऱ्यासह गारांसह मुसळधार पावसामुळे रोहन येथील शेतकरी विठ्ठल माधवराव पाटील व संजय माधवराव पाटील यांच्या गट क्रमांक 3-1 या दोन्ही भावांच्या शेतामध्ये जवळपास 10,000 पपई झाडांची लावणी केली होती. कालपर्यंत पपई काढण्यायोग्य झाली असून काल झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसामुळे त्यांच्या शेतातील जवळपास 80 ते 90% पपईची झाडे मोडून पडली आहेत व त्यांचे अस्मानी नुकसान झाले असून त्यांचे जवळपास 10 ते 15 लाखाचे नुकसान झाले आहे. या शेतकऱ्याचा तोंडचा घास हिरावला गेला आहे. काल अचानक आलेल्या चक्रीवादळ आणि गारांच्या पावसामुळे पपई बाग जमीनदोस्त झाली. त्यांना शासन दरबारी मदत मिळावी म्हणून त्यांनी त्यांच्या पपई असलेल्या शेताचा पंचनामा केला असून त्यांना झालेल्या नुकसानाची भरपाई मिळावी अशी त्यांची अपेक्षा आहे. सदर शेतकरी हवालदिल झाला आहे. तसेच चिकसे येथील दगडू गोविंद महाजन यांच्या शेतातील मका पीक वादळी वाऱ्यासह संपूर्ण झोपून गेले आहे. आजचा पाऊस पिंपळनेरसह संपूर्ण पंचक्रोशीत मुसळधार झाल्याने शेतकऱ्यांचे देखील व व्यापाऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे.
काल दिनांक 6/5/2025 रोजी पिंपळनेर आणि परिसरात पावसाने फार मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घातला. त्यात रोहन येथील शेतकरी विठ्ठल माधवराव पाटील यांच्या शेतात जवळपास 10,000 पपई रोपांची लागवड करण्यात आली होती. त्यात त्यांच्या शेतात अवकाळी पावसामुळे आणि जो वाऱ्याची तीव्रता होती त्याच्यामुळे जवळपास पपईचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यांची पपई सध्या स्थितीत 4 ते 5 रुपये किलोने चालू होती. जवळपास त्यांच्या शेतात याच्यापुढे 10 ते 15 लाखाचे उत्पन्न त्यांना अपेक्षित होतं, पण काल जो पाऊस झाला अवकाळी, त्याच्यामुळे त्यांच्या पपईचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर प्रशासनाने याच्याकडे लक्ष घालावे व त्यांना मदतीचा हात मिळावा अशी आम्ही प्रशासनाकडे अपेक्षा करतो.
INDTV न्यूजसाठी सुभाष जगताप, पिंपळनेर यांचा रिपोर्ट.